सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी झाली की सर्वांची लगबग सुरू होते ते तुळशीच्या लग्नाची. कार्तिक शुद्ध द्वादशीला गोरस मुहूर्तावर तुळशी विवाह केला जातो. कार्तिक द्वादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत या वेळेस शक्य होईल तेव्हा तुळशी विवाह केला जातो. आपली संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक मोठा भाग आहे. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे खूप महत्त्व आहे. तुळस आरोग्यदायक आहे, औषधी वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असणे ही हिंदू घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेक जण तुळशी विवाह हा सण दिवाळीचाच एक भाग म्हणून तितक्याच उत्साहाने साजरा करत असतात. तुळस ही बहुगुणी अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती आहे, म्हणून तिचे नाते पितरांशी, देवांशी, मानवाशी जोडून दिलेले आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूंच्या चरणावर वाहिलेली तुळस नैवेद्यावर ठेवणे म्हणजे देवांना तो नैवेद्य समर्पण करणे. तुळशीशिवाय दररोजची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही, म्हणून दररोज भगवान कृ कृष्णांना, विष्णूंना तुळशीचे एक पान तरी अवश्य व्हावे. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यास स्त्रियांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मृत व्यक्तीच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीचं पान ठेवण्यात येते, म्हणून तुळशीला मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. भगवान श्रीकृष्णांची तुला करताना एका पारड्यात भगवान श्रीकृष्ण आणि दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने, मुद्रा ठेवण्यात आली. तेव्हा सत्यभामाने पण तरी सुद्धा ते पारडं, ती तुला काही पूर्ण होत नव्हती, ते पारडं काही उचललं जात नव्हते. त्यावेळेस सत्यभामाने एक तुळशीचं पान त्या पारड्यात, त्या तुलेवर ठेवलं. त्याचबरोबर ते अलंकाराचे पारडे ताबडतोब खाली आले. तुळशीच्या पवित्र निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूंनी तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशीशी होईल आणि मगच इच्छित इतर वधूवरांचे विवाह केले जातील असा आशीर्वाद श्रीकृष्णांनी, भगवान विष्णूंनी तुळशीला दिला होता. म्हणून तुळशी विवाह आधी केला जातो आणि मग इतर लग्न कार्य होत असतं. तुळशी विवाह झाल्याशिवाय कुठलंच शुभ कार्य घरात होत नाही. तर तुळशी विवाह करण्यासाठी कोणते साहित्य आपल्याला लागतात ते आधी जाणून घेऊया.
साहित्य: चार ऊस, बोर, चिंचा, नागवेलीची पानं, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुलं, बाळकृष्णाची मूर्ती, हळदी कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, आंतरपाटासाठी कपडा, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू किंवा अक्षता, तुळशीसाठी सौभाग्य अलंकार. पूजा मांडणी कशी करायची? तर तुळशीभोवती रांगोळी काढायची. प्रथम तुळशीची कुंडी गेरूने रंगवून घ्यायची, सुशोभित करायची. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून घ्यायचे, ऊसांचा मांडव उभारायचा. तुळशीसमोर पाटावर तांदूळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवायचा, बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडं असावे अशा पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण आणि तुळशीला चढती हळद लावायची. नंतर दोघांची षोडशोपचार पूजा करायची, पंचोपचार पूजा करायची. त्यानंतर दोघांमध्ये आंतरपाठ धरून उपस्थितांनी अक्षता वाटायच्या. मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालायचा. उपवर मुलगा मुलगी नस्या नसल्यास तुम्ही इतरांना म्हणजे घरातल्या पती पत्नीने जरी हे केलं, बाळकृष्णाला म्हणजे पत्नीने हार घातला आणि पतीने ब तुळशीला घातला तरीही चालतो. म्हणजे हा सर्व विधी उपवर मुलगा किंवा मुलगी नसेल तर घरातील पती पत्नीने हा विधी केला तरीही चालतं. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणी मंगळसूत्र, ओटीचे इतर साहित्य अवश्य द्यायचं. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरात प्रत्येकजण तुळशी विवाह करत असतो. तर यावर्षी दोन हजार चोवीस तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवारपासून तुळशी विवाहास प्रारंभ होत आहे. ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारपर्यंत तुम्ही तुळशी विवाह करू शकता. तर तुळशी विवाह करण्यासाठी शुभ योगावर जर आपल्या घरात आपल्या दारात तुळशी विवाह केला तर खूप शुभ फलदायी ठरतं. म्हणून आपल्या घरात जर तुम्ही यावर्षी तुळशी विवाह करत असतात तर शुभ योगावर शुभ वेळात जर केला तर खूप शुभ ठरणार आहे. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशी विवाह करण्यासाठी म्हणजे तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर या तीन दिवसात दरवर्षी आपण तीन दिवस तुळशी विवाह करत असतो. तर तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर या वर्षी तुळशी विवाह कोणत्या शुभ योगावर शुभ वेळेतच करायचा आहे आपल्याला, तर जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नाहीतर लिहा श्री स्वामी समर्थ.
बऱ्याच लोकांना माहीत नसेल की तुळशी लग्नात ऊस का ठेवतात, तर तुळस ही वधू असते, बाळकृष्ण हा वर असतो आणि ऊस हा त्यांचा मामा असतो असं मानलं जातं. म्हणून तुळशीच्या विवाहात जसे मुला मुलींच्या विवाहात मामा मागे उभा राहून लग्न लावतो, त्याचप्रमाणे ऊस मामा म्हणून तुळशीच्या व बाळकृष्णाच्या मागे उभा राहून लग्न लावतो. म्हणून तुळशी लग्नात, तुळशी विवाहात ऊसाला खूप महत्त्व आहे. ऊसाशिवाय तुळशीचं लग्नच अपूर्ण आहे. म्हणून बघा, तुम्हाला कळलंच असेल की ऊसाला का महत्त्व आहे. ऊस हा तुळशीचा आणि बाळकृष्णाचा मामा म्हणून मागे उभा असतो आणि तेव्हाच तुळशी विवाह पूर्ण होत असतो. तर तुळशी विवाह झाल्यानंतर इतर विवाहांच्या तिथी निघायला सुरुवात होते. तुलसी विवाह सायंकाळी केला जातो. तुलसी विवाह केल्या केल्याने कन्यादानाचे पुण्य आपल्या पदरात पा पडते. बघा किती सुंदर, किती शुभ ठरते. आपल्या घरात दारात जर तुळशी लग्न लावले, आपण तुलसी विवाह केला तर कन्यादानाचे पुण्य आपल्या पदरात पडते. तसेच तुळशीचा विवाह आपल्या घरी केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी प्रसन्न होतात. ज्या मुला मुलींचे लग्नामध्ये अडचणी येत असतील त्यांनी तुलसी विवाहात आपला सहभाग नोंदवावा, म्हणजे सहभागी नक्की व्हावे. तुलसी विवाहातील अक्षता, थोड्याशा अक्षता म्हणजे तुमच्या घरात जर तुम्ही तुलसी विवाह करत असाल तर त्यात सुद्धा थोड्याशा अक्षता एका पुडीत बांधून ठेवा आणि इतर घरी जर तुम्ही गेला असाल तुलसी विवाहात आणि तुमच्या घरात मुला मुलींच्या लग्नात काही अडथळे येत असतील तर नक्की हा उपाय करायचा आहे. आई वडील असो किंवा मुलगा मुलगी, तुलसी विवाहात आपला सहभाग अवश्य नोंदवा आणि तुलसी विवाहात गेल्यानंतर तिथून थोड्या अक्षता एका पुडीत बांधून घरी बरोबर घेऊन यायचा आहे आणि कॅलेंडरमध्ये बघून शुभ दिवस पाहून आपल्या आई वडिलांच्या हाताने ज्या मुला मुलींचे लग्न जमत नसेल त्यांच्या डोक्यावर अखंड अक्षता टाकून द्यायच्या आहे. यामुळे विवाहातील सर्व अडथळे दूर होऊन त्वरित विवाह योग चालून येतात, जुळून येतात. ज्या मुलींच्या किंवा मुलांच्या लग्नात अडथळे येतात त्यांनी हा उपाय अवश्य करा. तुलसी विवाहात सहभाग नोंदवायचा आहे आणि तिथल्या थोड्याशा अक्षता, अगदी चार पाच अक्षता बरोबर आणल्या तरीही चालेल. आणि घरी आल्यानंतर चांगला दिवस बघून आपल्या आई वडिलांकडून त्या अक्षता आपल्या डोक्यावर टाकून घ्यायच्या आहे. यामुळे कितीही अडथळे असू द्या तुमच्या लग्नाकार्यात नक्कीच दूर होतील आणि लगेच तुमचा विवाह योग जुळून येणार आहे. तुम्हाला हवं तसं स्थळ तुम्हाला घरी घर बसल्या स्थळ चालून येईल असा हा सुंदर अनुभव देणारा हा उपाय आहे, म्हणून नक्की करा. तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर तुमच्या घरात लग्न तुळशीचं लग्न लावत असाल तरी पण हा उपाय करा. इतर घ घरी जाऊन तुम्ही तुळशी विवाहात सहभाग नोंदवत असाल तिथं सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ज्या मुलींच्या लग्नात खूप अडथळे येतात त्या मुलींनी, त्या वधूंनी काय करायचं, एक लाल चुनरी घ्यायची आहे आणि तुळशी विवाहाच्या दिवशी ती चुनरी तुळशीला अर्पण करायची आहे, तुळशीला ओढवून द्यायची आहे. नक्की मुलींनो हा उपाय करा, लगेच तुमचं लग्न कार्य जुळून येईल. आणि दुसऱ्या दिवशी ती चुनरी नीट सांभाळून ठेवून द्यायची आहे. तुम्ही जर तुमच्या घरात चुनरी तुळशीला ओढली असेल तर ती चुनरी नीट सांभाळून ठेवा. तुम्ही इतर घरी जाऊन ती चुनरी दुसऱ्यांच्या घरी विवाह होत असेल तुलसी विवाह, त्यांच्या घरी जरी तुम्ही तुळशीला चुनरी ओढून दिली असेल तर तुम्ही त्यांच्याकडून मागून घ्या दुसऱ्या दिवशी आणि ती चुनरी नीट सांभाळून ठेवा. रोज त्या चुनरीची तुम्ही हळदी कुंकू वाहून पूजा केली तरीही चालेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही नीट ठेवून द्यायची आहे. लवकरात लवकर तुमचं लग्न नक्की जमून येईल असा प्रभावी उपाय आहे हा. मुलींनो नक्की एक चुनरी तुलसी विवाहात तुळशीला नक्की ओढायची आहे. ज्या मुली मुलांना स्थळ येतं पण कुंडलीत काही ना काही दोषांमुळे गुण मिळत नाही, लग्न जमण्यात खूप अडचणी येतात, त्यांनी काय करायचं आहे? खूप सुंदर अनुभव देणारा हा सुद्धा उपाय आहे. लगेच लग्न जुळून येईल. तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर तीन दिवसात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलाने करा, मुलीने करा किंवा त्यांच्या आई वडिलांनी करा, नक्की करा. एक पिवळं क कपडा घ्यायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला पिवळाच कपडा घ्यायचा आहे. मग तो कॉटनचा घ्या किंवा पॉलिस्टरचा घ्या, कुठलाही घ्या, पण स्वच्छ कपडा असायला हवा. कुठंही वापरलेला कपडा घेऊ नका, कोरा कपडा घ्या. आपल्या मुला मुलींसाठी आपण भरपूर काय काय करतो, मग एक कपडा घ्यायला काही हरकत नाही. चांगला कपडा घ्यायचा आहे, चौकोनी तुकडा कापून घ्यायचा आहे, त्यात तुम्हाला ठेवायचे आहे सात हळकुंड. वस्तू घेताना पण किडक्या कुडक्या घेऊ नका, चांगल्या बघून घ्यायच्या आहे. सात हळकुंड घ्यायचे आहे, थोडीशी चार पाच केशरचे धागे ठेवायचे, थोडीशी चणाडाळ ठेवायची, लहानसा गुळाचा खडा ठेवून त्याची एक पोटली पुरचुंडी गाठोडी बांधून घ्यायची आहे. आणि तुमची जी इच्छा असेल, मुलावि मुलाविषयी असू दे, मुलीविषयी असू दे, लग्नाकार्यात अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, हा उपाय तुम्ही संतान प्राप्ती होण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. असं नाही की लग्नासाठीच हा उपाय करू शकता. घरात पैसा कमी आहे, आरोग्य नीट नाही, घरात लक्ष्मी टिकत नाही, त्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. लग्न झालेलं आहे, संतान प्राप्ती होत नाही, त्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता.
आणि ज्यांच्या लग्नाकार्यात जर अडथळे येतात त्यांनी तर आवर्जून हा उपाय करा. एक पिवळं कापड घ्या, त्यात सात हळकुंड, थोडीशी चार पाच धागे केसर ठेवा, चणा डाळ ठेवा मूठभर, एक लहानसा गुळाचा खडा ठेवा. या चार वस्तू ठेवून ती गाठोडी पोटली बांधून घ्यायची. तुमच्या घराजवळ लक्ष्मी नारायण मंदिर असेल, राधाकृष्ण मंदिर असेल, राम सीतेचं मंदिर असेल, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल, त्या मंदिरात कुठल्याही मंदिरात जा तुम्ही, जोडीचं मंदिर जिथं असेल, राधाकृष्ण, लक्ष्मी नारायण, राम सीता, विठ्ठल रुक्मिणी त्यांच्या चरणी ही पोटली ठेवून द्यायची आहे. तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर या तीन दिवसातच हा उपाय करायचा आहे. पोटली ठेवताना तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आणि ती पोटली ठेवून द्यायची आणि तिथलं एखादं तुळशीचं पान असेल, एखादं फूल असेल, बरोबर घेऊन यायचं आहे. खूप लगेच तुम्हाला चमत्कारिक चोवीस तासाच्या आत तुम्हाला चमत्कार नक्की दिसून येईल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. नक्की विवाह जमून येईल, नक्की संतान प्राप्तीचे योग जुळून येतील, नक्की तुमच्या घरात पैसा येईल, सुख येईल, समाधान येईल, शांती येईल. अतिशीघ्र फलदायी ठरतो. नक्की हा उपाय करा, लगेच याचं फळ तुम्हाला मिळेल. चोवीस तासाच्या आत फळ देणारा हा उपाय आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी शालिग्राम तुळशीजवळ तुळशीच्या कुंडीत ठेवल्याने मनातील सर्व इच्छा भगवान विष्णू लगेच पूर्ण करतात. दारिद्र्य, गरिबी एक मिनिटात दूर होते. स्वतः श्रीकृष्णांनी वर आशीर्वाद दिला आहे. त्याचबरोबर तीन वेळा शंखनाद म्हणजे तुळशी विवाह प्रारंभ होताच तुम्ही तीन वेळा, जी व्यक्ती तीन वेळा शंखनाद करते त्यांना मनवांछित फलप्राप्ती होते, असे तुळशी जन्माच्या कथेत लिहिलेलेच आहे. लक्ष्मी मातेप्रमाणेच भगवान श्री विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. देव उठणी एकादशी, प्रबोधनी एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत जी व्यक्ती तुलसी विवाह करेल द्वादशीपासून तिच्या घरात सुख, समृद्धी, संतती, संपत्ती, लक्ष्मीची प्राप्ती होईल. तसेच तुळशीच्या लग्नात ऊसालाही खूप महत्त्व आहे. जसे वधूवराच्या मागे त्यांचा मामा उभा राहतो, तशाचप्रमाणे तुळशीच्या लग्नात तुळशी मागे श्रीकृष्णांच्या मागे मामा म्हणून ऊसाला उभे केले जाते. म्हणून तुळशीच्या लग्नात ऊसाला खूप महत्त्व आहे. तुमच्या घरात जर लग्नात ऊस ठेवलेले असतील तुलसी विवाहात सर्वांनी प्रसाद म्हणून तो ऊस अवश्य खायचा आहे. तुम्ही इतर घरात गेले आणि तुम्हाला जर तो ऊसाचा प्रसाद दिला तर तुमचं भाग्यच म्हणावं. तो ऊसाचा प्रसाद नक्की सर्वांनी मिळून खायचा आहे. तुम्ही कुणाकडं तुळशीच्या लग्नाला गेलात आणि तुळशीचे पूजन करून प्रसाद घेऊन घरी येताना तुळशीजवळ तुम्हाला अकरा रुपये ठेवायचे आहे. आपण कुठल्याही लग्न कार्यात गेल्यावर आहेर देतोच ना, मग तसंच तुळशीच्या लग्नाला गेल्यावर सुद्धा, म्हणजे तुम्ही तुमच्या घरात जरी तुळशी विवाह करत असाल तरी सुद्धा तुळशीजवळ अकरा रुपये ठेवायचे आहे. आणि तुम्ही इतर लग्नाला, इतर घरात तुम्ही तुळशी लग्नाला गेलात तिथं सुद्धा आवर्जून लक्षात ठेवून घेऊन जा अकरा रुपये. तुम्हाला एकवीस ठेवायचे ठेवू शकता, पण किमान अकरा रुपये ठेवायचे. आणि काय करायचं, घरी परत येताना ते अकरा रुपयातील फक्त एक रुपये स्वतः काढून घेऊन यायचा आहे. कुणाला बोलत बसू नका की मी हा उपाय करतोय, एवढे रुपये ठेवतोय, त्यातला एक रुपया काढून आणतोय. गपचूप करा, अगदी गपचूप हा उपाय करायचा आहे. अकरा रुपये तिथं ठेवायचे, नमस्कार करायचा आणि घरी येताना त्यातील फक्त एक रुपया घरी आणून घ्यायचा आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, पण तो रुपया कधी खर्च करू नका. तुम्हाला नीट सांभाळून ठेवायचा आहे. लक्ष्मी कायम लक्ष्मी टिकून राहील. पैशांची इतकी भरभराट होईल की तुम्हाला लगेच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्की हा उपाय करा. महिलांनी करा, पुरुषांनी करा, सर्वांनी हा उपाय करा. तुळशीच्या लग्नाला गेला, घरात किंवा इतर ठिकाणी अकरा रुपये ठेवा. तुम्हाला जास्त ठेवायचे एकवीस, एकावन्न, एकशे एक, फक्त तिथला एक रुपया, तुळशी जवळचा एक रुपया उचलून आणायचा आहे. उचलताना नमस्कार करा, प्रार्थना करा, माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, एवढं बोललात तरी ठीक आहे. एक रुपया घरी घेऊन या आणि लगेच आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे किंवा तुम्ही पर्समध्ये तुमच्या पाकिटात ठेवला तरीही चालेल. फक्त तो रुपया कधी पण हा हरवू दे देऊ नका, इकडं तिकडं करू नका, नीट ठेवायचा आहे. लक्ष्मी टिकून राहील. तुमच्या घरात विनाकारण भांडणे, कटकटी, वादविवाद होत असतील, घरात वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्तींचा वास असेल तर तुम्ही हा छोटासा उपाय नक्की करायचा आहे. एका भांड्यात पाणी घेऊन त्यात तुम्हाला तुळशी टाकून घ्यायची आहे आणि तुम्हाला रोज तुम्हाला रोज तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही, विनाकारण भांडणे होत आहे, कटकटी होत आहे, वादविवाद होत आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, नकारात्मक शक्तींचा वास आहे असं जाणवतं काही वेळा घरामध्ये. काही वेळा विनाकारण कटकटी होतात, मुलंच चिडचिड करता, पतीच चिडचिड करता, कधी आपल्याच बायकांची चिडचिड होते. कुणी येऊन गेलं आपल्या घरात आणि नजर लावून गेलं मग तर अतिशय असे आपल्याला जाणवतं, अशा गोष्टी घडतात. मग काय करायचं, या तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस तुळशी विवाह प्रारंभापासून ते पंधरा नोव्हेंबर शुक्रवारपर्यंत रोज थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यात तुळस तुळस घरातली तोडू नका, तुम्ही विकतच आणायची आहे उपाय करण्यासाठी. तर त्यात तुळशीचं पानं टाकायचे आहे आणि ते संपूर्ण पाणी थोडं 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 सगळीकडं घरात शिंपडून द्यायचं आहे. तर आपल्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष नावाला सुद्धा उरणार नाही. महिलांनो नक्की हा उपाय करा. थोडीशी हळद जरी टाकली त्या पाण्यात, ते पाणी घरात अंगणात सगळीकडं शिंपडा. हे तीन दिवस तरी हे पाणी महिलांनो हे तीन दिवस आपल्या घरात पाणी आवर्जून शिंपडा. तुळशीची पानं आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि आपल्या घरात तिन्ही दिवस घरात, दारात, अंगणात सगळीकडं हे पाणी शिंपडून द्या. बघा नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. कुणाची नजरबाधा लागलेली असेल लगेच नष्ट होईल असा हा उपाय आहे. तुळशीच्या लग्नाचे हे तीन दिवस खूप शुभ आहे. तुम्ही जर घरात तुळस टाकून आणि हळद टाकून घरात, दारात, अंगणात पाणी शिंपडलं तर सोन्यासारखे दिवस नक्कीच येतील. भगवान विष्णूंची अखंड कृपा तुमच्यावर राहील आणि ज्या घरात अखंड कृपा भगवान विष्णूंची त्या घरात अखंड लक्ष्मी नक्कीच नांदते. तर यावर्षी तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तीन दिवसात आपल्याला तुळशी विवाह कोणत्या शुभ वेळात करायचा आहे? तर आपल्याला तुळशी विवाह आपण कधी पण प्रदोष काळातच करत असतो. तर या तीन दिवसात तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार ते शुक्रवार संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत आपल्याला तुळशी विवाह करण्यासाठी शुभ वेळ आहे, शुभ मुहूर्त आहे. कळालं असेल सर्वांना, तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुधवार ते शुक्रवार संध्याकाळी प्रदोष काळात पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत हा तुळशी विवाह तुळशी लग्नासाठी खूप खूप शुभ मुहूर्त आहे. याच वेळात आपल्याला तिन्ही दिवस तुळशीचं लग्न आपल्या घरात दारात लावायचं आहे. संध्याकाळी साडेपाच वाजेपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत हा खूप शुभ मुहूर्त आहे. याच वेळात आपल्या घरात दारात तुळशीचं लग्न लावायचं आहे. जास्त वेळ करू नका. हा खूप शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला शुभ फळ नक्कीच देऊन जाईल. तुम्हाला जे मी उपाय सांगितले, लग्न कार्य जुळण्यात अडथळे येत असतील, लक्ष्मी टिकत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, घरात अडीअडचणी असेल, कटकटी असेल, भरपूर सारे मी उपाय सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.